बिड्डा बिड्डा आमचा आज बिड्ड्याचा कार्यक्रम. काल आम्ही मस्त चिंबोऱ्या बिंबोऱ्या खाल्या ना. आज मामी काय ताला भरून जेवशील ना?
हाताला भरून.
आज ताला भरून नाही जायचा. सक्षम, किती रुपयाचा घड्याळ मला सांगतोस का तू? सांग ना, सांग ना. येऊ न्याव ना इकून आपण फिरायला जाऊ. बघा, सोन्याचा घड्याळ आहे, सोन्याचा. चला जाऊ, चला वज्रेश्वरीला. तू येशील का हो तू?
चला रविवारी.
कधी? रविवारी? रविवारी आमच्या धंद्याचा दिवस आहे. बुधवारी जायचं, मंगळवार. हा, मंगळवार पण जवळ. तुला काय, तुला कधी जमल? मेन तुझा सांग, नाही तर पप्प्याचा क्लास लावले. तेच ना. तुझा सांग.
एक पेपर होते, त्यानंतर जाऊ कुठं जायचं तिथं. पेपर.
कुठला? एप्रिलच्या नंतर 1900. लय गरम असेल बाप्या.
गरमीतच मजा आहे ना कुंडात.
कुंडाच्या आजन भारी.
फार्म हाऊसला नदीत.
तोच तोच तिथं नदी.
चालल.
काय चालले परी? कृषूचा कृषू काय चालले? झोपाले झोपाले.
कृषीचा आवाज बघ.
गाडी शिकतोस तू का झोपतोस गाडी हो?
झोपतोय.
काय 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 चालले कृषू?
उद्या.
हे नको तसं करतो.
आता आम्ही चाललो. चिनो, येतं का? येतच का? ही बाई माझी बॅग, ही माझी बॅग, ती तुमची बॅग. नाही.
तिथं देऊ ना आपण तुला नाचायची तिला तिची पप्पा जातील आतमध्ये, आपण येऊ सरळ.
हा.
Bye bye.
Bye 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 bye. तो राहू दे भूत, तुम्हाला तुम्हाला ठेवा. चला, आम्ही चाललो घरी. चल घरी जाऊ, चल चल घरी जाऊ, चल चल. गप गप गप, नाही नेत, गप गप. Bye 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 bye. चाललो चाललो. चला, बाय बाय. बसलीस का नीट? जमल जमल. हा, काय करू अशी? हा, चले ना आता. चला चला, आपण चला पुरं जराशी.
मी बसले मामी सर. मामी खरंच तर नाही येतच. आमचा माणूस, आमचा माणूस आहे ना, भारतचा आहे, भारतचा. चाललं पप्पा, पप्पा चाललं, पप्पा चाललं, चाललं, हो, चाललं. तू जातो, जातो, जा.
आनंदपुराला मारलं.
हं? कुठं?
आनंदपुर.
कानान. खुशी चालला, खुशी चालला. Bye bye, bye bye Khushi, bye bye Rishi, bye bye. नीट नाही हो. ते पोरांना खेळायला बघा जरा. हे खुशी कुठे चालला? खेळायला चालला गावात, गावान चालला. नाही चालू. अय्या, बाय बाय कृषू. पकडून ठेवा त्याला. Bye bye, bye bye, bye bye, bye bye bye. Rishu गेला गावान खेळायला.